शुभ सकाळ सगळ्यांना. बघा वातावरण किती मस्त झालेलं आहे सकाळी सकाळी. तर बघा भूमी काय करते. आत्ताच आमचं सगळं आवरण झालेलं आहे, मस्त असं सगळी कामं झालेली आहेत. मस्त डोकं धुतलेलं आहे, भूमीने पण डोकं धुतलेलं आहे मस्त. बघा ती डोक्याला हात लावते. तर आज सकाळपासून इतकं वारं चालू आहे ना, काही सांगूच नाही. तर भूमी बघा, भूमीनं काय केलं, मागच्या वेळेस ते जे दिसतंय ना अँगल, त्याला मी साडी बांधलेली आहे आता. आणि त्या अँगलमध्ये तिनं असं डोकं घालत होती ती, म्हणजे जरा कमी गेलंच होतं डोकं, त्यामुळं मी ना घाबरून ती साडी बांधली. किती वारं सुटलेलं आहे, सकाळपासून वारं चालू आहे. आम्ही तर खिडक्या दरवाजे सकाळपासून उघडल्याच नव्हत्या, तरी पण इतकं वारं चालू होते, बापरे काय सांगायचं आता. तर जाऊ देत, मस्त सकाळी उठले, सगळी कामं केली आणि भूमीचा धिंगाणा तर दिवसभर चालू असतोय. काय सांगायचं तुम्हाला. तुमच्या घरात आहे का कार्टून असलं? हे कार्टून आहे ना, खूप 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 त्रास देते मला, काय सांगायचं. जाऊ देत, असं म्हणतात ना, लहानपण देगा देवा, मुंगी साखरेचा रवा. आता आपल्याला वाटतंय आपण लहान व्हावं, लहान होतो तेव्हाच लय भारी वाटायचं, पण आता कसं आहे, आता भूमीचं लहानपण आहे ना, मग तिला चांगलं जितकं जगायचं आहे ना लहानपण तेवढं जगू देणार आहे मी. कारण की लहानपण काय पुन्हा पुन्हा येत नाही आपल्याला. आता मोठं झालो आहे त्यामुळं आपल्याला वाटतंय परत शाळेत जावं, छोटं व्हावं, आपण शाळेत जावं. तुम्हाला पण वाटत असणार, नक्की कमेंटमध्ये सांगा, है ना. बघा मस्त भूमीला मी ABCD लावलेली आहे, ABCD लावलेली आहे, व्हेजिटेबल लावलेले आहेत आणि अ आ ई पण लावलेलं आहे, म्हणजे मराठी इंग्लिश पण लावलेलं आहे, फळांची नावंसुद्धा लावलेली आहेत. तिला ना सगळं कळते, सगळं जमते, म्हणजे असं थोडं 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 आता कळायला लागले. अजून ती लहानच आहे ना, 1.5 वर्षाची म्हटल्यावर, तरी तिला सगळं येते. मी सांगते तिला अननस कुठं आहे, आई कुठं आहे, इमारत कुठं आहे, ती सगळं दाखवते. ABCD पण दाखवते, ॲपल कुठं आहे. आता जर का रस्त्यानं जात असेल तर रस्त्याला जर का डॉग दिसला तर ती लगेच दाखवते, मम्मा डॉग डॉग असं करून दाखवते लगेच. ती खूप हुशार आहे ती. तिला कसं रोज बघून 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 सवय झाली ना. परवा मांजर पण दिसलं होतं, तर मांजर पण दाखवत होती की कॅट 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 करून, म्हणजे कॅट म्हणता येत नाही तिला, पण ती दाखवती. आईस्क्रीमवाला खाली आला ना, पळत पळत येते आणि आईस्क्रीम दाखवते. जय शिवराय सगळ्यांना, जय महाराष्ट्र. बघा मी ना काय केलंय माहिती आहे का, ॲलोवेराचं माझं हे रोप आहे ना, ही कुंडी मला माझी फ्रेंड होती ना, माझ्या शेजारी होती, ती पण दुसरीकडे शिफ्ट झाली ती. मग तिनं मला जाताना ना ॲलोवेराचं मस्त असं रोपटं दिलं होतं छोटंसं, त्याला मी पाणी घालून घालून मस्त मोठं केलं आणि त्यानंतर ना छोटंसं त्याला कोंब आलेलं आहे. किती छान दिसत आहे, बघितलं ना तुम्ही. भूमी बघा काय करते, भूमीचं रोज चालू आहे. काल मी पापड तळत होते ना, तर तिनं झाऱ्या घेतलेला आहे बघा मस्त असं. <laughs> तिनं बघा ते तिला मी केक खायला दिला होता, तर ती केक त्या ह्याच्यात टाकतीये आणि पातेल्यात आणि त्या चम्मच आहे ना त्यांना हलवते ती आणि परत मला प्लेटीतनं आणून देते आणि म्हणते मम्मा भाजी, मम्मा भाजी.
有人，
आता तिला खूप कळायला लागले ना, त्यामुळं लई हे करते ती. भूमी भूमी नको असं करू, ऐकतच नाही, अजिबात ऐकत नाही. किती वेळा म्हटलं तरी. ते बघा ती झाऱ्यानं काय करते, मी काल तळत होते ना तर ती बरोबर ते बघून कॅप्चर करते ती लगेच. आणि लगेच बघा आज भाजी करायला लागली, तळण काढायला लागली.
有人，
किती वेळा सांगितलं तरी. आणि किती दिवसातनं 3 वेळा तरी सगळं व्यवस्थित ठेवत असेल तरी पण तिचं चालूच असते, इकडं इकडं टाक, तिकडं टाक, हे कर ते कर. लई वैताग आलाय मला तर आता.
有人。
ती <laughs> रोज आता जाऊ देत मग, तिचं लहानपण जगायचं म्हटल्यावर ती व्यवस्थित तिला जसं जगायचं आहे ना तसं. आणि कोणतं पण गाणं लागू देत, ती डान्स करणार म्हणजे करणारच. आता परवा ना खाली कुत्रं इवळत होतं, कुत्रं रडतंय माहिती आहे ना तुम्हाला, तसं रडत होतं. तर त्या कुत्र्याच्या इवळण्यावर सुद्धा ती डान्स करत होती. मला खूप आवडलं ते. <laughs> मी तिला शांत बस शांत बस म्हटलं तरी ऐकत नाही ती. साधी आता मोबाईलवर ते ॲड येते ना, जाहिरात येते असे ह्याची कशाची पण जाहिरात येते, त्याच्यामध्ये थोडं म्युझिक जरी असलं ना ती त्या म्युझिकवर डान्स करते. तिला ती थोडी मोठी झाल्यावर मी डान्स क्लास लावणार आहे मस्त, तिला खूप आवड आहे डान्सची. आणि बघा मस्त वातावरण असं झालेलं आहे आणि दिवसभर असलं वारं चालू होतं, बापरे ते वारं येऊन येऊन मी खिडक्या दरवाजेच उघडले नाही, तितकं वारं चालू होतं. आणि ती काय करते, खाली जर का मुलं खेळायला लागली असली ना, खाली असा स्पेस आहे मस्त खेळायला जागा आहे, तर ते मुलं खेळत असली ना ती त्या साडीच्या खालून अशी बघत असते. मग अजून थोडी कामं राहिली होतीत माझी, पण काय करणार म्हटलं थोडंसं ब्लॉग काढावा, कारण की वॉच टाईमच कंप्लीट होत नाही आहे. होईल होईल वॉच टाईम होईल, सबस्क्रायबर तर झालेले आहेत. तर तुम्ही जर का असाच सपोर्ट केला तर वॉच टाईम नक्की होईल आणि सबस्क्राईब करा. बाय.